मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या दिवशी देशात पोलीस हुतात्मा दिन पाळला जातो? पर्याय ए 21 नोव्हेंबर, बी 21 ऑक्टोबर, सी 1 मे, डी 26 जानेवारी. उत्तर आहे बी 21 ऑक्टोबर. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात जास्त नक्षलग्रस्त आहे? A Chandrapur, B Nagpur, C Gadchiroli, D Bhandara. आणि उत्तर आहे सी गडचिरोली. तिसरा प्रश्न, राज्य गुन्हे अन्वेषण विभागास काय म्हणून संबोधले जाते? A CBI, B CID, C SID आणि डी SB. उत्तर आहे बी CID. पुढचा प्रश्न, भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणास मानले जाते? पर्याय पहा, A Pandit Nehru, B Sardar Patel, C Maulana Azad, D Mahatma Gandhi. उत्तर आहे पर्याय बी सरदार पटेल. पुढचा प्रश्न, भारतीय पोलीस प्रशिक्षण कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Telangana, C Andhra Pradesh, D Tamil Nadu. उत्तर आहे बी तेलंगणा. सांगा पाहू याचं उत्तर. अशी कोणती गोष्ट आहे जी फाटल्यावर अजिबात आवाज येत नाही? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती किंवा सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा.